सिग्नलला ट्रॅफिक होतं का?
ट्रॅफिक होतं, ऍक्सिडेंट होतो जास्त.
जास्त ऍक्सिडेंट होतो.
हा, म्हणजे
ऍक्सिडेंट कशामुळे होतो भाई?
जे ट्रॅफिकमुळे होतं जास्त ऍक्सिडेंट.
आणि मोठ्या गाड्यांमुळे का छोट्या गाड्यांमुळे?
छोटे जास्त करून मोठ्या गाड्या येतात ना आणि रॉंग साईडने येतात जी लोक, त्यांच्यामुळं.
त्यांच्यामुळे.
आणि दुसरा विषय असा आहे, जी इथं पोलीस थांबतात का, ट्रॅफिक पोलीस, त्यांचा तर एवढा शॉर्ट आहे ना, म्हणजे ती डायरेक्ट रिक्षा अडवली ना, डायरेक्ट मग मागून एखादी रिक्षा अडवली बाबा, डायरेक्ट मध्ये घुसतात ते. आणि ते अडवली की मग इकडे येताना डायरेक्ट म्हणजे एखादी जरी आली गाडी, रिक्षा डायरेक्ट वाढताना ती टक्कर मारते. त्यामुळे मग ट्रॉफिक पण त्याच्यामुळे जाम होतंय.
म्हणजे ट्रॅफिक पोलिसांमुळेच ट्रॅफिक प्रॉब्लेम वाढला.
ट्रॅफिक पोलिसांमुळे. आणि म्हणजे कसं, ती पण सोडा विषय आहे तर आमचे धंदे पण आहे, आमच्या आम्हाला तर प्रॉब्लेम आहे, त्याचा विषय सोडा, पण त्यांच्यामुळे सामान्य लोकांना पण जास्त त्रास व्हायला लागला. म्हणजे जी आता इथं थांबतात ना, आता इथं थांबत पण आहे, ज्याला म्हणजे अडचण आहे त्यांना पण एवढी अडचण येते बेकार, त्याचा तर विषयच नाही. आमची अडचण तर आमची काही किरकोळ आहे, फक्त जी सामान्य लोक आहेत ना त्यांना जास्त अडचण यायला लागली.
पोलिसांमुळे.
हा, पोलिसांमुळे पण आणि जी काय आहेत ना त्यांचे रूल, त्याच्यामुळं म्हणजे जास्त अडचण यायला लागली.
मध्ये.
हा, मध्ये ते अडवत, अचानक ब्रेक मारलं, कोणी पडलं खाली काय, हा असे ट्रॅफिक मध्ये गाड्या पकडतात.
हे किती दरम्यान होतंय?
हे आता चालू होईल बघा.
म्हणजे आता हे जेव्हा
हे 4, 5, 6 दिवस झालं, 8 दिवस झाले तेव्हापासून चालू आहे.
जे लोक जेव्हा ऑफिसवरून जात असतात, येत असतात त्या टाइमला.
त्या टाइमला.